नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण थंडीसाठी स्पेशल अशी लाडू recipe पाहणार आहोत. हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आपल्याला जाणवतात आणि त्यापासून आपण व्यवस्थित असं राहावं, हेल्दी राहावं म्हणून घरामध्ये काहीतरी पौष्टिक असं आपण नेहमी बनवत असतो आणि खात असतो. परंतु सर्वांच्याच घरी सर्व पदार्थ असतील असं काही नाही, परंतु जे घरामध्ये पदार्थ आहे त्यापासून आपण काहीतरी पौष्टिक असं बनवण्याचा आज येथे प्रयत्न करणार आहोत. हे जर सुक्कं किंवा सुटवड्यासारखं करून दिलं किंवा पावडर करून दिली तर मुलं खाणार नाही, परंतु अशी लाडू recipe केली तर मुलं हमखास खातील. तर त्यासाठी घरातीलच साहित्य घेतलं, एक मोठी वाटी शेंगदाणे येथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर मध्यम आकाराची वाटी भरून गूळ काढलेला आहे. गूळ आपण येथे चिरून घेतला. एक वाटी खजूर घेतलेले आहे. त्यानंतर खजुरीमधली बी आपण काढून घेतली. अर्धा वाटीच्या प्रमाणात आपण येथे खोबऱ्याच्या चकत्या करून घेतलेला आहे. एक छोटी वाटी जवस घेतलेला आहे. सांधेदुखी केसांसाठी अतिशय उत्तम असा आहे. त्यानंतर एक छोटी वाटी तीळ घेतलेला आहेत. अतिशय पौष्टिक असे आहेत हे पण. त्यानंतर एका चमच्याच्या प्रमाणात खसखस घेतलेले आहे. सुंठ हिवाळ्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. लाडवामध्ये सुंठ हमखास वापरा. हे पहा, एवढं साहित्य काढून घेतलं. आता गॅसवर एक कढई ठेवून सर्वप्रथम आपल्याला एक वाटी शेंगदाणे 10 मिनिटांसाठी मंद गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, छान असे डाग पडले की लगेच काढायचे नाहीत, तर याला आपल्याला पूर्ण 10 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाण्याचा सगळा कच्चापणा येथे आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने 10 मिनिटांसाठी भाजून झाले. त्यानंतर अर्धा वाटी खोबरं आपण येथे भाजून घेणार आहोत. खोबरं सुद्धा आपल्याला फक्त कच्चेपणा काढेपर्यंतच भाजायचं आहे, जास्त वेळ भाजायचं नाही. हे पहा, थोडंसं लालसर झालं की हे सुद्धा काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला जवस येथे भाजून घ्यायचं आहे. जवस हे आपल्याला छान असं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जवस थोडं तडतडायला लागलं की यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत. हे पहा, आता जवस थोडंसं फुगल्यासारखं किंवा त्याचा तडतड असा आवाज यायला सुरुवात होतो. त्यानंतर त्यामध्ये तीळ टाकून द्यायचे आणि तीळ आणि जवस दोन्ही एकत्र आपल्याला खमंग किंवा खरपूसपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्या दोन्ही गोष्टी उडणाऱ्या आहे म्हणून आपल्याला यामध्ये सारखा चमचा फिरवत ठेवायचा. त्यामध्ये सुंठ आणि खसखस सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. म्हणजे सुंठ छान कडक होईल, खसखस सुद्धा मंद गॅसवर चांगली अशी भाजली जाईल.
हे सर्व साहित्य आपल्याला 2 ते 4 मिनिटांसाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. चमचा सारखा हलवत राहायचा. जर चमच्याने हलवलं नाही तर हे सर्व साहित्य उडतं, म्हणून येथे चमच्याने सारखं हलवत राहायचं. आता छान असं खरपूस भाजून झालं. हे सर्व साहित्य आपल्याला वेगवेगळ्या प्लेटीत काढून घ्यायचं आणि त्यानंतर छान असं थंड होऊ द्यायचं आहे. हे पहा, एका प्लेटीत आपण शेंगदाणे काढले, एका प्लेटीमध्ये तीळ आणि जवस काढलं, खोबरं सुद्धा आपण छान असं भाजून घेतलं. थंड करून घेऊया. हे पहा, शेंगदाणे छान असे थंड झाले. आता याचे जेवढे निघतील तेवढे टरफले आपल्याला येथे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे टरफले सुद्धा पौष्टिक असे आहेत, परंतु त्यामुळे थोडासा काळपटपणा येतो, म्हणून आपण थोडीशीच टरफले येथे काढणार आहोत. जेवढी निघली तेवढी काढले. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे आपल्याला हे फिरवून घ्यायचे. तुमच्याकडे जर मोठं मिक्सरचं भांडं असेल तर सगळं एकत्र फिरवून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. शेंगदाण्याची अतिशय पावडर करायची नाही तर मध्यमच काढायचे आहेत. हे पहा, असे असले की म्हणजे खाताना छान लागतात. आता जवस तीळ एकत्र बारीक करून घेतलं. यामध्ये आपण ठेचून घेतलेली सुंठ घालून घ्यायची आहे. हे पहा, सुंठ छान कडक झाल्यानंतर ठेचून घेतली. आता हे सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि छान अशी याची पावडर करून घ्यायची. सगळ्यांकडे महागाचा सुकामेवा असेल असं काही नाही, पण ह्या गोष्टी घरातल्या आहेत. आता खारीक एक वाटी फोडून घेतली होती, ती सुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची. खोबरं त्यामध्ये घालून घ्यायचं, दोन्ही एकत्र घालायचं आणि मिक्सरला फिरकी मारून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने आपल्याला याचं जाडसर फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, येथे आपली ही पावडर तयार झाली. आता सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ही सुद्धा आपण शेंगदाण्यावर घालून घेतली. गूळ आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा. फिरवून घेतल्यानंतर या पद्धतीने गूळ आपण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे तो झटपट असा मिश्रणामध्ये मिक्स होतो आणि आपल्याला पाक वगैरे करायची गरज लागत नाही. या पद्धतीने सर्व घालून घेतलं. आता आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं, परंतु येथे आपल्याला छान असं मिक्स करता येणार नाही म्हणून एका परातीमध्ये काढून घेऊया. आता लाडू म्हटलं की साजूक तूप आलंच, म्हणून तुपाचा तडका किंवा गरम तूप आपण यावर घालणार आहोत. त्यासाठी 2 चमचे तूप तडका पॅनमध्ये घालून फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. छान असं गरम झालं, आता या मिश्रणावर घालून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने गरम असल्यामुळे मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा, या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं. थोडंसं कोमट झालं की आपल्याला हे हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने तूप लावल्यामुळं झटपट असा आपला लाडू येथे वळला जात आहे. आता हे सर्व आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया किंवा मळून घेऊया. हे पहा, या पद्धतीने सर्व छान असं मळून घ्यायचं आणि झटपट हे कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू लगेच वळवून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे हवेत त्या आकाराचे लाडू तुम्ही याचे वळवू शकता. हे पहा, असं दोन्ही हातावर घेऊन सुद्धा आपण झटपट असे याचे लाडू तयार करून घेऊ शकता. हे पहा, अतिशय झटपट आणि सहज रीतीने येथे आपला लाडू तयार झाला. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू येथे वळवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर सर्व लाडू सारख्या आकाराचे हवे असतील तर एक वाटी घ्यायची. त्या वाटीनेच आपण जे साहित्य बारीक केलं आहे ते त्या वाटीमध्ये घ्यायचं आणि नंतर हातावर घेऊन त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. शेवटी शेवटी जर लाडू वळले गेले नाही तर त्यावर पाण्याचा किंवा परत तूप गरम करून घालून तुम्ही या पद्धतीने लाडू वळून घेऊ शकता किंवा चमचाभर दूध सुद्धा घालून लाडू वळून घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने आपले सर्व लाडू येथे छान असे बांधून झाले. मुलांना जर हे सुक्कं वाटी भरून खायला दिलं तर ते खाणार नाहीत, परंतु या पद्धतीने जर लाडू त्यांच्या हातात ठेवला तर ते हमखास खातील. आता एक लाडू मी तुम्हाला छान असा येथे फोडून दाखवते. हे पहा, अतिशय खुसखुशीत आणि मऊसर असे हे लाडू बनतात. टिकायला हे महिनाभर सुद्धा छान असे टिकतात, तर नक्की करून पहा. तुम्हाला जर आजची माझी लाडू recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.